जिल्हा परिषद नांदेड पुढे अंध शिक्षकांच्या पेन्शनसाठी मुलाचं अमरण उपोषण. शंकर राजेंद्र संगेवार हे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये अंध, दिव्यांग, अपंग एकात्मिक शिक्षण योजनेतील विशेष शिक्षक या पदावरून नियत वयोमाननुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून नियमाप्रमाणे पेन्शनचा लाभ मिळाला नसल्यानं मी उपोषण कार्यकर्ता रविकिरण संगेवार हे कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून उपोषणाला बसलोय. तरी यांचं पेन्शन मंजूर करून द्यावं, नाहीतर उपोषण चालूच राहील. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत साठी सर्व सोशल मीडिया न्यूज पत्रकारांना ही न्यूज आहे.
आपण उपोषणासाठी कशासाठी बसलो आहोत? आपली काय मागणी आहे?
माझं पेन्शन आहे. मी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी माझ्या वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यामुळं मी सेवानिवृत्त झालो आहे. मी अपंग एकात्म शिक्षण योजना या योजनेअंतर्गत मी काम करत होतो. मी दोन हजार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनपासून कार्यरत होतो आणि तेवी दोन हजार तेवीसमध्ये मी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये मी सेवानिवृत्त झालो आहे आणि माझं पेन्शनची केस पूर्ण केलेली असून मला जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून पेन्शन अद्याप मिळालेलं नाही आहे. यामुळं मी उपोषणाला बसलो आहे.
कधीपासून नाही मिळालं? कुठं कुठं आपण डॉक्युमेंट दिलेले?
मी बघा, पुण्या पुण्याला आणि मंत्रालयात सगळीकडे डॉक्युमेंट म्हणजे निवेदन दिलेलं आहे आणि शिक्षण विभागाने दोन पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये त्यांनी पाठवलेलं होतं आणि सप्टेंबरमध्ये परत आम्ही पाठवलेलं आहे पुण्याला आणि पुण्याकडून आज कुठल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य झालेलं नाही. त्यामुळं मला उपोषणा करायची वेळ आलेली आहे.
आपलं उपोषण कधीपर्यंत चालू राहणार आहे असं?
तर आमचं उपोषण जोपर्यंत आमच्या माझं पेन्शनची अट मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे.
आपण अ, कशासाठी थांबलो आहोत? म्हणजे आपलं उपोषण करते म्हणून रविकिरण संगेवार नाव आहे आपलं, तर आपण कशासाठी थांबलो आहोत?
माझ्या वडिलांचं पेन्शन आलं नाही आणि आमच्या घरी आर्थिक अ, दुसरा काही सोर्स नाही, इन्कम सोर्स एकच आहे. जे माझे वडील अ, पेन्शनधारक आहेत आणि त्यांना पेन्शन भेटावं यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, त्यांना अ, हृदयविकार आहे, त्याच्यानंतर त्यांना मणक्याचा गॅप आहे, वेगवेगळे त्यांना आजार आहेत, त्यामुळे ते उपोषणाला बसू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून मी बसलो आहे, उपोषणासाठी बसलेलो आहे.
सध्या आपण काय करता?
मी माझं शिक्षण चालू आहे. मी I F एसमध्ये डिप्लोमा करत आहे सायबर सिक्युरिटी. आधी हॉस्टेल होतं माझं, पण आता मास्टर्स सायबर सिक्युरिटीमध्ये झालं. त्याच्यानंतर माझं हॉस्टेल बंद, अ, त्याचं ॲडमिशन संपल्यामुळे आता मला कुठेही राहण्यासाठी वगैरे काही नाही. स्वतःच स्वखर्चाने चालू आहे.